Audio Jungle. Audio Jungle.
उभा असलेल्या ट्रॅक्टरला आयशर ट्रकने धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्याला पायाला दुखापत झाल्याची घटना आज सकाळी 6 वाजता दरम्यान बाभूळगाव ते धामणगाव रोडवरील नांदूर पुलाजवळ घडली आहे. राजू कुसळकर वय 35 वर्ष, राहणार पालोती असे मृतकाचे नाव असून विलास सिन्हा चव्हाण वय 36 वर्ष, राहणार पालोती असे जखमीचे नाव आहे. मृतक हा ट्रॅक्टर घेऊन कामावर जाण्याकरिता घरून निघाला होता. त्याने नांदोरा पुलाच्या डाव्या बाजूला ट्रॅक्टर उभा केला व ट्रॅक्टरच्या मुंड्याजवळ मृतक कुसळकर हा मजुराची वाट पाहत उभा होता, तर ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर विलास चव्हाण उभा होता. त्याचवेळी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान TS 02 UE 0155 क्रमांकाचा आयशर ट्रक हा भरधाव वेगाने यवतमाळवरून धामणगावकडे जात असताना ट्रॅक्टरला जबर धडक दिली. त्या ट्रॅक्टर पलटी झालं व ट्रॅक्टरच्या मुंड्याजवळ उभा असलेला मृतक राजू कुसळकर हा आयशर ट्रकच्या मागील चाकात आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तर ट्रॉलीवर उभा असलेला चव्हाण याने आपला जीव वाचवण्यासाठी ट्रॉलीवरून उडी मारल्याने त्याच्या पायाला मार लागल्याने त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. मृतक याला एक मुलगा, 2 मुली, पत्नी व आई असा परिवार असून परिवारात हा एकटाच कमाई करणारा होता. त्यामुळे त्याच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या अपघाती निधनामुळे गावात हळहळ व्यक्त केला जात आहे.
Audio Jungle. Audio Jungle.